राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीचं कारण काय? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनसे पक्षाचे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आहेत. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या बंगल्यावर शिंदे आणि ठाकरे यांच्यात ही भेट झाली आहे. नेमकी संपूर्ण माहिती काय तीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनसे पक्षाचे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीला गेले आहेत. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या बंगल्यावर शिंदे आणि ठाकरे यांच्यात ही भेट झाली. विशेष म्हणजे महानगरपालिका निवडणुकीची कोणत्याही क्षणी घोषणा होण्याची शक्यता आहे. असे असताना शिंदे आणि ठाकरे यांच्यात ही भेट होत आहे आणि याच भेटीवर शिवसेना पक्षाचे नेते तथा मंत्री उदय सामंत यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून मंत्री उदय सामंत हे राज ठाकरे यांची भेट घेत आहेत. या दोन्ही नेत्यात एकूण 2 वेळा भेट झालेली आहे. त्याचवेळी आमच्या या भेटीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नये अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली होती. त्यानंतर आता राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात भेट झाली. या भेटीदरम्यान उदय सामंत हे देखील उपस्थित आहेत. सोबतच राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे, मनसेचे नेते अविनाश देशपांडे आदी नेते देखील या भेटीसाठी उपस्थित होते. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठीची पार्श्वभूमी उदय सामंत यांनीच तयार केली आहे. एकनाथ शिंदे यांचे दूत म्हणून त्यांनी काम केले आहे. त्यामुळेच आजच्या भेटीत उदय सामंत हे देखील उपस्थित आहेत. या भेटीला पोहोचताना त्यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. यावेळी बोलताना आधी प्रथम मी खुलासा करतो की मी कुर्ल्याच्या कार्यक्रमात होतो. मला निरोप आला की तातडीने या, त्यामुळेच मी आलो आहे. मी 2 वेळा राज ठाकरेंना भेटण्यासाठीच गेलो होतो हे तेव्हाच सांगितलं. भेटीचं कारण काय आहे हे मला माहीत नाही. मला एकनाथ शिंदे यांचा आदेश आला, त्यामुळे मी येथे आलो आहे, असं स्पष्टीकरण उदय सामंत यांनी बोलताना दिलं. तसेच या बैठकीत जी चर्चा होईल ती मी तुम्हाला सांगतो. शिवसेना पक्षाचे नेते एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्याकडे स्नेहभोजनासाठी येत असतील तर त्यातून राजकीय अर्थ काढले जाणं स्वाभाविक आहे. राज ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत येत असतील तर आनंदच आहे, असे सूचक भाष्य उदय सामंत यांनी केले. त्यामुळे आता राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीतून नेमकं काय समोर येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट झालेली आहे आणि नेमक्या ह्या भेटीचं कारण काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आता या संदर्भात कुठलीही नवीन माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि उदय सामंत यांनी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर त्यांना आनंदच होईल. भेटा नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.